सगळ्या वास्तूंना एक जागतिक वारसा नामांकन देतात, तर त्यात आपल्या बारा किल्ल्यांचे नामांकन आता आपल्याला मिळालेले आहे, म्हणजे अजून मिळणार आहे. तर आपल्याला इथं आपण स्वच्छतेसाठी आले हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इथून मागं आपल्या महाराष्ट्राची एक लाजिरवाणी गोष्ट अशी आहे, ज्या राजाने आपल्या आपल्या सगळ्यांसाठी रक्त सांडलं, ज्या महाराजांच्या मावळ्यांनी आपल्या सर्वांसाठी रक्त सांडलं, परंतु त्याच ज्या गडकिल्ल्यांच्या जीवावर एवढं मोठं स्वराज्य मोठं केलं, परंतु आज त्याच गडकिल्ल्यांची अवस्था बघून खरंच डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. आपल्या शिवनेरीची अवस्था ठीकठाक आहे सर, पण इतर किल्ल्यांवर आपण गेलो तर फार भयानक परिस्थिती आहे. साधा आपल्या जीवधनला गेलो, आपल्याच तालुक्यातला जीवधन आहे, तिथे गेलं तरी ती जीवादेवीची मूर्ती तिची तुटफूट झालेली आहे. बऱ्याच किल्ल्यांवर गेलेलो आपल्याला असे दृश्य दिसतात. परंतु काय आले आता राजस्थान सारखा राज्य आहे तर तिथले न काही आप आता हे तरी आपण मागणी करतो युनेस्कोकडे की बाबा आमचे किल्ले तुम्ही नामांकनात घ्या, परंतु आपल्या भारतातल्या काही वास्तू अशा आहेत का त्या न काही करता त्यांचं नामांकन त्यांना मिळालेलं आहे. थोडक्यात काय तर राजस्थानचे किल्ले, राजस्थानचे किल्ले मुलांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते मुघलांच्या अंडर झुकलेले किल्ले आहेत ते, परंतु तरी त्यांचं नामांकन त्यांना ते मिळालेले आहे, त्यांची ती डेव्हलपमेंट त्या युनेस्को मार्फत झालेली आहे. परंतु आपल्या महाराष्ट्राचं आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेचं एवढं मोठं शल्य आहे की आपल्या किल्ल्यांचा एवढा फार मोठा इतिहास असून देखील ह्या युनेस्कोमध्ये आपली अजून नोंद झालेली नाही. मुळात जगात पहिल्यांदाच ही अशी एक मोहीम आहे, म्हणजे इथंच नाही, शिवनेरीच नाही, शिवनेरी बरोबर बारा किल्ल्यांवर आपल्या सगळे ज्या काही दुर्गसौर संस्था असतील किंवा समस्त शिवशंभू भक्त असतील ते प्रत्येक बारा किल्ल्यांवर थोड्या थोड्या प्रमाणात का होईना पाचशे हजारच्या संख्येने प्रत्येक किल्ल्यांवर आपले मावळे गेलेले आहेत आणि तिथे ते साफ स्वच्छतेची मोहीम राबवत आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच मुलांना तुम्हाला सांगतो ते का तर आपण त्यांच्याकडे आवाहन करतो युनेस्कोकडे की आमचे पण किल्ले आता इथं आल्यानंतर त्याला बघायला सर काय भेटणार नाही. राजस्थानला गेले तर तिथं त्या भिंती आहेत, इमारती आहेत, तिथे ते दिसतंय त्यांना युनेस्कोवाल्यांना की बाबा हा इथं काहीतरी वास्तू आहेत, परंतु इथं आल्यानंतर आपल्या किल्ल्यांची पडझड झालेली आहे. आपला जो इतिहास आहे तो फक्त आपल्यालाच माहिती आहे किंवा आपल्या भारत देशापुरता मर्यादित आहे, परंतु ह्या हे जर नामांकन मिळालं तर आपल्या राजाचं नाव हे पूर्ण जगभरात जाईल. एवढाच हा प्रयत्न आपल्या सगळ्यांमार्फत चालू आहे. मी सर तुम तुम्हाला आणि आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपण ह्या मोहिमेत सहभागी झालात. सर्वांना जय शिवराय, धन्यवाद.
घोषणा द्या, घोषणा द्या ना.